Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार कोरोना संक्रमण काळात रक्ताचा तुटवडा भासू नये याकरिता केलेल्या जाहीर आवाहनानुसार ओंकार ठाकरे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिर, रुग्णालयाच्या रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम तसेच बाजार समितीतील शेतकऱ्यांना विविध भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिरामध्ये पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले.
आज माझा पन्नासव्या वाढदिवसानिमित्त NANDGAON KHANDESHWAR येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि बहुसंख्येनं या ठिकाणी युवक मंडळी रक्तदाते म- आलेले आहेत, येत आहे आणि या माध्यमातून गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे, हाच या मागचा एक हेतू आहे, उद्दिष्ट आहे.
यावेळी प्रामुख्याने मधुकर कोठाळी, निलेश गाडेकर, सतीश गिड्डे, सचिन चौधरी, गणेश वेळुकार, जावेद भाई, अनिल ढोके, स्नेहल प्रभाते, चेतन सुने, प्रमोद ठाकरे, मंगरुळ येथील सरपंच निलेश निंबर्ते, येवती येथील सरपंच गोकुळ राठोड, अमोल दांडगे, मनदेव चव्हाण, शंकर रावेकर यांच्यासह गावातील सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते व मित्रमंडळी उपस्थित होते. या छोटेखानी NANDGAON KHANDESHWAR येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात एकावन्न वृक्षांचे रोपण करण्यात आले. यावेळी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर NANDGAON KHANDESHWAR येथील ग्रामीण रुग्णालयात यामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची चांगलीच चर्चा आहे. या कार्यक्रमाला शहरातील सर्वपक्षीय नेत्यांनी आपली उपस्थिती दर्शविली होती.
गुरुवार बुधवार दिवशी आज आमचे नेते ओंकारभाऊ ठाकरे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आज जिल्हा ग्रामीण जिल- जिल्हा उपग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. तो कार्यक्रम आता आम्ही पूर्णपणे पार पाडला आहे. यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे कृषी उत्पादन बाजार समितीमध्ये.
Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.